नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज भव्य दिव्य वीरकरवाडीकरांचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मंडळी, या वीरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणीकीचा राजा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या राजाच्या सीमेमध्ये नक्की काय घडले, नक्की कशामुळे राजाला पराभव स्वीकारावा लागला आहे, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मंडळी, आजच्या वीरकरवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व सुंदर रूप कॉकटेलची गाडी सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मधून लागली होती. मंडळी, गाड्या सुटल्या आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या कॉकटेलची व राजाची गाडी खूप सुपरफास्ट पळत होती. मात्र कालांतराने तोंडावरती कॉकटेलचा स्पीड थोडासा कमी झाला आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या राजाची व कॉकटेलची गाडी थोडी पाठी राहिली आणि त्या क्षणाला पाखऱ्या व सोन्याने शेवटच्या क्षणाला जबरदस्तरित्या निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, काही हरकत नाही, कारण राजा व कॉकटेल देखील खूप सुपरफास्टच पळत होते. मात्र कालांतराने नशिबाचा देखील खेळ आहे आणि नशिबापुढे कोणीच जाऊ शकत नाही आणि तेच आपल्या राजाच्या व कॉकटेलच्या बाबतीतसुद्धा आज पाहायला मिळाले. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.